नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण उत्साहात संपन्न. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनी ध्वजारोहण जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या शुभहस्ते उत्साहात झाले. या प्रसंगी या कार्यक्रमाला अपर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे, जिल्हा नियोजन अधिकारी जयसिंग मेहेत्रे, जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनावणे, उपविभागीय अधिकारी मुकेश चव्हाण, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी पाट सागर पाठक, तहसीलदार विक्रम पाटील यांसह जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध शाखांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या सर्वांनी ध्वजस्तंभाला मानवंदना दिली. ही आहेत क्षणचित्रे. नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त अलिबाग पोलीस परेड मैदानात महिला व बालकल्याण मंत्री कुमारी वरदा अदिती तटकरे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे पोलीस परेड मैदानावर कुमारी वरदा अदिती सुनील तटकरे तथा महिला व बालकल्याण मंत्री यांच्या शुभहस्ते भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरवा वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, अपर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, अतिरिक्त कार्यकारी मुख्य अधिकारी सत्यजित बडे, उपवनरक्षक राहुल पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने, कार्यकारी अभियंता सा बा अलिबाग जगदीश सुखदिवे, नियोजन अधिकारी जयसिंग मेहेत्रे, जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनावणे, जिल्हा माहिती अधिकारी श्रीमती मनीषा पिंगळे यांच्यासह जिल्हा प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी ध्वजाला मानवंदना दिली. तसेच कुमारी वरदा अदिती सुनील तटकरे यांनी ध्वजाला मानवंदना दिली व शहीद वीरांना श्रद्धांजलीही वाहिली. या प्रसंगी कुमारी वरदा अदिती तटकरे यांनी मार्गदर्शन केले. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, active Marathi news channel, Raigad विभाग संपादक रमेश थळी, उरण, रायगड.
त्यांच्या सुरक्षेसाठी बांधणी पथक सज्ज झालेला.
हे सरकार आपलं आहे असं वाटलं पाहिजे, हा दृष्टिकोन समोर ठेवून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आमच्या मंत्रिमंडळाचे काम सुरू आहे. आज राज्यातील शेतकरी, कष्टकरी यांचा आर्थिक आधार बळकट करणे, आपत्तीच्या काळात या घटकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणे या बाबींना महत्त्व दिलं जात आहे. विस्तारित सुपारी संशोधन केंद्र, रातवड येथे मेगा क्लस्टर प्रकल्प, जिल्हा परिषदेची नवीन इमारत, त्याचबरोबर नवीन जिल्हा महिला रुग्णालय यांची पूर्तता करण्यावर आम्ही भर देत आहोत. आपल्या जिल्ह्यात महाराष्ट्र राज्यातील पहिले युनानी मेडिकल कॉलेज म्हसळा तालुक्यातील सावर या ठिकाणी पुढील शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या ठिकाणी शंभर बेड्स व शंभर विद्यार्थी यांची क्षमता असणार आहे. यापुढे रायगड हे नवे इंडस्ट्रीयल हब म्हणून विकसित होत आहे.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उरण तहसील कार्यालयासमोर सत्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहण. रायगड जिल्ह्यातील उरण तहसीलदार कार्यालयासमोर उरण तहसीलदार उद्धव कदम यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या समारंभाला माजी स्वातंत्र्य सैनिक, पोलीस निरीक्षक, पोलीस, समाजसेवक, समाजसेविका, विविध राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक व पत्रकार उपस्थित राहून ध्वजाला मानवंदना दिली. विद्यार्थ्यांनी जय महाराष्ट्र माझा गीत सादर करून देशभावना व्यक्त केली आहे. उत्कृष्ट कॅराओके फेम गायक गोपाल पाटील यांनी ध्वजारोहण वर्धापन दिनी तहसील कार्यालयात उपस्थित मान्यवरांसमोर देशभक्तिगीत गाऊन मनोरंजन केल्याबद्दल उरण तहसीलदार उद्धव कदम यांनी प्रमाणपत्र देऊन सन्मान केला.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नामा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
आते हैं कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेसे आते हैं, हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है, पूछे जाते हैं कि घर कब बस अब जाने का नाम लीजिए ना, बस अब जाने का नाम, रूठ जाएंगे जलवे ये तमाम, ये बस्ती ये मस्ती ये हस्ती, ऐसा ना हो जाए बन जाए ये महफिल फिर तन्हाई, आप आए बाहर आई तो।
इंदिरा ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर बा मा काळे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला doctor Santosh Zapkar, Mrinalini Kadam, doctor Sanjay Amrutkar, doctor Sarita Koli यांनी ध्वजा ध्वजाला मानवंदना दिली. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, active Marathi news channel, Raigad विभाग संपादक रमेश थळी, उरण, रायगड.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.